नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा, उडीद, केळी आणि कोथिंबीर बाजाराची माहिती घेणार आहोत. आल्याच्या दरात मागील काही आठवड्यापासून सुधारणा दिसून आली आहे. बाजारातील आल्याची अवकाळी म्हणजेच की कमी झाली आहे. तर आल्याचा उठाव चांगला आहे. नव्या लागवडीसाठी ही आल्याची खरेदी सुरू आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसून आली आहे. आल्याचा बाजारात सध्या 4000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान हा दर मिळतोय. पुढेही सणामुळे आपल्याला चांगली माहिती मिळेल, त्यामुळे आल्याच्या दरात आणखीन काही सुधारणा अपेक्षित आहे असं व्यापारी सांगतायत. पाऊस आणि नुकसानीमुळे सध्या बाजारातील कांदा आवक कमी असल्यामुळे व्यापारी सांगताय बाजारात गुंतवणुकापूर्ण मालाची आवक कमी झालेली आहे. पावसामुळे खराब झालेल्या कांद्याचं प्रमाण बाजारात जास्त दिसून येत आहे, त्यामुळे गुणवत्तापूर्ण कांद्याचे भाव वाढेल. सध्या गुणवत्तापूर्ण कांद्याचा भाव सरासरी 1400 ते 1500च्या दरम्यान आहे. कमी प्रतीचा 300 ते 100 रुपयाने विकला जातोय. पुढील काही आठवड्यामध्ये कांद्याची आवक सरासरीने राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दराला आधार मिळू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील उडदाची आवक कमीच असल्यामुळे व्यापारी सांगताय, मात्र तरीही उडदाला भावापेक्षा हमी भाव मिळतोय. म्हणजेच की सध्या बाजारात 6000 ते 6500 रुपयांनी विकला जातोय. बाजारातील उडदाची आवक पुढील 2 महिने म्हणजे कमीच राहण्याची शक्यता आहे. आयातही सुरू आहे. या आयातीमुळे दर दबावामुळे बाजारातील ही परिस्थिती पुढील काळातही कायम राहू शकते. उडदाच्या भावात पुढील काळात काहीसे जड उतर दिसू शकते, म्हणजेच की चढ उतर दिसू शकते. अंदाज उडीद बाजारातील अभ्यासक्रमांनी व्यक्त केलाय. पावसामुळे काहीसा उठाव कमी झाल्यामुळे परिणाम केळीच्या दरावरही दिसून येतोय. बाजारातील केळीची आवकही मर्यादित आहे, पण केळीची मागणी कमी जास्त होते, याचा परिणाम दरावर झाला आहे. केळी 1300 ते 1600 रुपयाच्या दरम्यान विकली जात आहे. पुढील काळात केळीची आवक मर्यादित राहण्यासाठी शक्यता आहे, पण पुढे बाजारातील मागणीवरही परिणाम होऊ शकतो. धन्यवाद.